जग बदलणारा बापमाणूस. लेखक जगदीश ओहोळ. भाग एकवीस. अभ्यास ते अभ्यासक्रमात. कोलंबिया विद्यापीठ हे जगाच्या पाठीवरील एक सर्वात महत्त्वाचे विद्यापीठ आहे. त्या कोलंबिया विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उच्च शिक्षण झालं. त्याच कोलंबिया विद्यापीठात आज पाठ्यपुस्तक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आत्मकथा असणारे वेटिंग फॉर विजा हे पुस्तक समाविष्ट करण्यात आले आहे. जगातील ज्ञानवंत अभ्यासक्रमात या पुस्तकाचा अभ्यास करत आहेत. अमेरिकेतील कोलंबिया युनिव्हर्सिटी ही न्यूयॉर्कमध्ये असणारी उच्च शिक्षण देणारी सर्वात जुनी आणि युनायटेड स्टेटमधील पाचव्या क्रमांकाची सर्वात जुनी संस्था आहे. पंचवीस मे सतराशे चोपन्नमध्ये किंग कॉलेज म्हणून स्थापन केलेल्या संस्थेचे पुढे कोलंबिया युनिव्हर्सिटीत रूपांतर झाले. दोनशे नव्याण्णव एकर क्षेत्रावर असणाऱ्या या युनिव्हर्सिटीत चार हजाराहून अधिक प्राध्यापक व इतर कर्मचारी कार्यरत आहेत. आजवर कोलंबिया विद्यापीठातून जगातील लाखो महान विद्यार्थी घडले आहेत. याच महान जागतिक शैक्षणिक परंपरा असणाऱ्या कोलंबिया विद्यापीठात वीस जुलै एकोणीसशे तेरा या दिवशी एक असा भारतीय विद्यार्थी दाखल झाला होता, ज्यास अस्पृश्य म्हणून भारतात वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागलं. त्याचा स्पर्शही विटाळ समजला जायचा. त्याच्याकडे पुस्तके घ्यायलाही पैसे नव्हते. एका चाळीतील दहा बाय दहाच्या छोट्याशा खोलीत तो राहत होता. त्याच्याकडे भारतातून कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकण्यासाठी यायलाही पैसे नव्हते. त्यासाठी त्याला बडोदा संस्थानाचे महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी शिष्यवृत्ती मंजूर केली होती. खिशात पैसा नव्हता, व्यवस्था संधी देत नव्हती, पण त्या विद्यार्थ्याच्या मनात आकांक्षा प्रचंड होत्या, ध्येय मोठी होती आणि ती साध्य करण्यासाठी अनंत मेहनत घेण्याची त्याची तयारी होती. शिक्षणासाठी अमेरिकेत पाऊल ठेवलेल्या त्या विद्यार्थ्याचे नाव होते भीमराव रामजी आंबेडकर. भीमराव ते बाबासाहेब या प्रवासातील कोलंबिया विद्यापीठ हा खूप महत्त्वाचा टप्पा आहे. कोलंबिया विद्यापीठातील शिक्षणामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्ञानकक्षा रुंदावल्या, त्या जागतिक झाल्या. त्यांना जागतिक व्यवस्थेचे ज्ञान मिळालं आणि त्यांचं आकलन जागतिक झालं. कोलंबियासारख्या आंतरराष्ट्रीय विद्यापीठामध्ये, जेथे जगातील अनेक राष्ट्रांचे राष्ट्रप्रमुख, अनेक महान लोक शिकले होते, तेथेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीही आपल्या ज्ञानाचा ठसा उमटवला. कोलंबिया विद्यापीठातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी M A, P H D या पदव्या संपादन केल्या. तर कोलंबिया विद्यापीठाने मानद एल एल डी ही पदवी देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सन्मान केला.
कोलंबिया विद्यापीठाने पाच जून एकोणीसशे बावन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सन्मानाने मानद doctor of law L L D ही पदवी प्रदान केली. आपल्या या माजी विद्यार्थ्याला सन्मानित करताना कोलंबिया विद्यापीठाने जे मानपत्र दिले त्यावरील मजकूर खूप महत्त्वाचा आहे. त्यात कोलंबिया विद्यापीठ म्हणते, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, मंत्रिमंडळाचे सदस्य आणि राज्यसभेचे सदस्य, भारताच्या प्रमुख नागरिकांपैकी एक, एक महान समाजसुधारक आणि मानवी हक्काचा शूर समर्थक अशा महान शब्दामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सन्मान करण्यात आला. जग बदलणारा बापमाणूस म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे सुपुत्र आहेत. पण तरीही भारतातील शैक्षणिक अभ्यासक्रमांमध्ये प्राथमिक, माध्यमिक व उच्च शिक्षण व पदवी अशा सगळ्याच अभ्यासक्रमांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयीच्या साहित्याचा हवा तसा समावेश झालेला नाही. काही राज्यातील प्राथमिक अभ्यासक्रमांमध्ये तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केवळ एखादा पाठ किंवा उतारा असा त्यांचा अभ्यासक्रमात समावेश आहे. परंतु या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी एक गोष्ट अभिमानाने सांगता येते, ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या विद्यापीठामध्ये शिकले ते जगातलं महान विद्यापीठ असणाऱ्या कोलंबिया विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सन एकोणीसशे पस्तीस ते छत्तीस दरम्यान लिहिलेलं त्यांचं स्वतःचं पुस्तक, त्यांची आत्मकथा वेटिंग फॉर विजा हे कोलंबिया विद्यापीठातील अभ्यासक्रमात पाठ्यपुस्तक म्हणून समाविष्ट करण्यात आलं आहे. कोलंबिया विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये भारतातील एका सुपुत्राच्या आत्मकथेचा समावेश असावा ही समस्त भारतीयांसाठी अभिमानाची, गौरवाची बाब आहे. हा एक प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा जागतिक स्तरावर झालेला सन्मान आहे. या ठिकाणी लक्षात घेण्याची दुसरी गोष्ट ही आहे की कोलंबिया विद्यापीठात अभ्यासासाठी जगातील विविध देशातून येणारे विद्यार्थी हे उद्याच्या जगाचे मार्गदर्शक, जागतिक विचारवंत व आपापल्या देशात जाऊन देश घडवणारे विविध देशातील टॉप स्टुडंट असतात, ज्ञानवंत असतात. असं उद्याचं जग बदलणाऱ्या जगातील महत्त्वाच्या विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आत्मकथेचा अभ्यास करून स्वतःला सिद्ध करावं लागत आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं साहित्य हे जगातील नवं टॅलेंट निर्माण करणारं साहित्य आहे. त्या नव्या गुणवंतांना त्यांची गुणवत्ता सिद्ध करण्यासाठीचं मोजमाप म्हणजे डॉक्टर आंबेडकर. हे विश्वव्यापी डॉक्टर आंबेडकर आपल्याला समजलेच पाहिजेत. धन्यवाद.